राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज एकवीस जुलै दोन रोजी सकाळी सात वाजता सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय योग उपक्रमाचे औचित्य साधून भक्ती योग दिन या थीमवर आधारित एक प्रेरणादायी कार्यक्रम शांतिनिकेतन कन्या शाळेत पार पडला शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर समिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले ज्यात शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व वर्गातील विद्यार्थिनी सहभागी होत्या प्रारंभी शुभशिवातून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले त्यानंतर भक्ती भक्तियोगातील प्रार्थना योगासने प्राणायाम यांचे सादरीकरण केले शासनाने दिलेल्या लिंकद्वारे सर्व विद्यार्थ्यांना उपक्रमाचे साहित्य पाठवून घरगुतीपणे सराव करून घेण्याचे आवाहन करण्यात आले परिणामी त्या सादर करताना खूपच आत्मविश्वास आणि सामंजस्य दिसून आले डॉक्टर पाटील यांनी आपल्या उद्घाटन भाषणात भक्ती योगाच्या आध्यात्मिक मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या फायद्यांवर भर दिला विशेषतः त्यांनी विद्यार्थिनींना नियमित योगाभ्यासाबद्दल जागरूक केले तणाव कमी होण्यास आंतरिक शांती साधण्यास भक्तियोग किती उपयुक्त ठरू शकतो याची जाणीव करून दिली या भक्तियोग दिनामुळे शाळेमध्ये एक ऐक्यबौद्ध अनुशासन आध्यात्मिक एकत्व निर्माण झाले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील सहभागी होऊन विद्यार्थिनींसाठी आदर्श उपस्थिती दाखवली यामुळे कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी झाला